हाय, नमस्कार सगळ्यांना. नमस्कार बोल. हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहेत तुम्ही सगळे? बघा, बाळ सुद्धा बोलते. करा बाळासाठी लाईक, कमेंट. इकडं अनुष्का हाय, चिव हाय आणि ताई गेल्यात तिकडं, तर येत्याला थोडा आहे. आणि आईचं काय चाललंय? होय, काय चाललंय? सांडग्याचं पीठ. छान असे सांडगे घालायचे, कालच घालायचे होते पण भावून ते यायचेत म्हणून आम्ही ठेवून दिले. होय, मग तर सांडगे आपण घालायचं, गप्पा कोण मारायचं म्हणून. तर हाय आज घालायचं चाललंय. भाकरी भाजी मस्त अशी झाली. कशाची भाजी केली आहे?
मटकी.
मटकीची छान अशी भाजी आणि भाकरी कुणी केलंय?
कट केलं, कोण करायचं?
तर आई म्हणल्या, आईने बाळाला घेतलं मस्त छान अशी मटकीची भाजी आणि भाकरी केल्या मी खायला मस्त पैकी. होय.
मला पण येतात सांडगे घालायला.
हा, तर सांडगं घालायचे आम्हाला, पण मला जर शाळेत काम आहे म्हणून जाऊन येते. तर चला, उरकते आणि जाते. बाळाला घरीच ठेवून जायचे 10-15 मिनिटं आणि यायचं माघारी. चला, हाय. तीन सांडगे झालेत माझे. <laughs> हे आहे.
त्याला कान कोपर काय?
कसं कान कोपरं
हे आमच्याला कसं आहे तर बघ.
माझ्या नाही का?
कोण आलं पाहिजे, तीन बोटाच्या मधून सोडायचं, नाही तर बाईसारखं गोल गोल करतात.
नाही, पाच बोटांसारखं.
मोठं होते ते इथं.
पाणी घे ना त्याला.
माझं का?
पाणी घ्यायचं आणि हे बघा, हे असं आहे का नाही हे दोन बोटाच्या मध्ये असं करायचं मधनं.
हे किती बोटात सुटतोय सांडगा.
ते पाण्याचं तिकडे या. होय हो. ही ताईंनी आणि ही आईने मी एक पाळा भांडी घासच तर एवढं ही केलं आताच ना एवढं घातल्या दोघींनी, मी एक पाळा भांडी घासच तर.
धर पुढं.
मी बघा केवढं घातलं.
काय म्हणतो सांग.
काय नाही.
नाही दमा मला येते का?
अरे पांडुरंगा.
तसलं काय?
मुटकं गेलं का काय?
मोठं होते ते इथं.
मुटकं मुटकं.
त्याला कोण कसं आणायचं?
हे हे असं.
हा.
हे सांडगा तुटला की असं दाबायचं, हे असं. हे सांडगा तोडून टाकला की असं दाबायचं चेरी बोटाने.
कोण येते?
बस का?
बघ सांडगा ही ही हो.
नावा नका लावा का ठेवू, मी पहिल्यांदाच करते या. म्हणजे- जवळ जवळ येतं म्हणून बारीक दिसतात.
असं बारीक बारीक कर.
कोण केलं?
असं चिटकून चिटकून.
नाही, सांडगं आलं नाही तिथे.
मग मळू का नाही?
हा.
थांबा, मला नाव ठेवू नका बरं का कोणी, मी शिकते या. चिव सुद्धा घालते आमची भारी. होय चिव? ती ना मम्मीच्या तिकडं घातल्या ते त्याच्यामुळं.
आधी कसं देतात कुणा कोणीच मला शिकवलं
असं हे बोटावर धरा, नुसतं अंगठ्याने पुढे दाबायचं.
कोणीच मला शिकवलं.
आणि ते गोलच होते या.
तुम्ही ते हीच करा नाही बोटाच्या मध्ये.
काय करू?
पाणी
अंगठा एक सांडगा तोडला की ती सगळं पिठ हे करायचं हो कसं.
गोळा करायचं.
ठेव.
अगं आणि जोरात जोरात झोका दे तिला.
आई तर काय सणा सणा घालतात बाई. अरे देवा, कुणा कुणा सांडगं येत नाहीत कमेंट करा. येते त्यांनी करू नका, <laughs> ज्यांना येत नाही तर त्यांनी तर असू द्या. नाही, ही बराबरच नाही तर आधी शिकणार पण मी तुम्हाला का नाही घालून दाखवणार दाखवणार.
घालून दाखवणार.
मला कपडे धुवायचे आहेत बादली भरून, मग मी सांडगं घालायला येणार आहे, पण दाखवणार आहे. तर चला असू द्या, बाय सगळ्यांना.
तर तिथं संपून जाते.
हा.